चांगली दिसते म्हणजे ह्यांच्या सोबत चांगली दिसते कोण असं म्हणायचं, नाही तर भलतच कमेंट करते. मला अचानक क्लिक झालं डोक्यात की आपली
काय झालं आता?
बोल म्हणजे कमेंट करणारे आपले खूप हार्ड आहे लोक, विषय हार्ड आहे.
नाही तर मित्रांनो, मला वाटलं नव्हतं की मला वाटलं नव्हतं की बाबा गाण्याला आपल्या इतक्या भारी भारी कमेंट येतील. खरंच मला ते कमेंट वाचून माझ्या डोळ्यात पाणी आलं, इतकं भारी.
आणि दुसरं गाणं बघून नक्कीच बघ बोला.
आणि जरा बोलू दे जरा थोडंफार. तर मित्रांनो, इतकं भारी वाटलं ना तुमच्या कमेंट पाहून, मला असं वाटलं, मी विचार पण केला नव्हता की मला इतक्या चांगल्या कमेंट येतील म्हणून. नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या आमच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अजून रमजान ईदच्या पण तुम्हाला सर्वांना आमच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आता व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की आपलं गाणं गाण्याला भरपूर तुम्ही प्रेम दिलंय, हे तर काय मुखी बोलत नाही, ही ही असं करत राहते.
मग आता बोलतायच तुम्ही असं तर मग हा कळलं का?
तर हा, सगळ्यात पहिलं सगळ्यांना काय म्हणतात त्याला शुभेच्छा दे तुझ्या भाषेत. हा
नाही नाही मी बोलायला लागल्यावर मग तुम्ही असं बोलता आता.
तर शुभेच्छा दे, जाऊ दे. बरं दे की तू दिल्या काय, हा एकदा दे, हा होऊन जाऊ दे एकदा.
तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडवाची पाडव्याची शुभेच्छा.
हा गुढीपाडव्याच्या तिला बोलता येत नाही बरं का.
तुमच्या
हा अजून रमजान ईदच्या
तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याची शुभेच्छा आणि रमजान ईदच्या पण शुभेच्छा.
नवीन वर्षा म्हणली असती तर सगळ्यात सोपं पडलं असतं.
तुम्ही काय म्हटले?
मी बघ की काय बोललो, व्हिडिओ बघ, व्हिडिओ झालं तर तू बघ मी काय बोल.
पण माझं बोलण्याची पद्धत वेगळी, तुमच्या बोलण्याची पद्धत.
हा तर मित्रांनो मित्रांनो आमच्या गाण्यामध्ये हाड कानातलं वरून होती मच्छर कसं कुई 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 करत तसं करू.
आता काय तुम्ही ठरव तुम्ही ठरवणार का मी काय बोलायचंय म्हणून? हा तुम्ही ठरवणार का मी काय बोलणार ते? हा हा
तर मित्रांनो, व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की
असं आहे की आपलं गाणं तुम्ही आतापर्यंत जितकं म्हणजे नाही का यूज वगैरे आलं तर अजून भरपूर सपोर्ट करा, म्हणजे आपलं गाणं अजून मिलियन पर्यंत जाईल.
हा मिलियन पर्यंत घेऊन जाऊ आपल्या गाण्याला मित्रांनो, एकदम जोरात, एकदम विषय टॉपचा.
फेसबुकला, इंस्टाला वगैरे नाही का म्हणजे शेअर करा.
हा फेसबुकला इंस्टाला शेअर करा, अजून
व्हॉट्सअपला, हो इंस्टाला नाही व्हॉट्सअपला.
अजून व्हॉट्सअपला शेअर करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो.
हा
अजून आपल्या चॅनलला कोण नवीन असाल तर काय त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
अजून बेल बेल आयकॉन ऑलवर करा, म्हणजे आमच्या आमच्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.
हा हा स्वतःला बोलतोय ते.
तर मित्रांनो, व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की तर आत्ता आपलं गाणं झालं बरोबर,
हम्म कसं आहे झालं माहिती आहे सगळ्यांना, माहिती आहे सगळ्यांना.
माहिती आहे की मग, मग तीच विषय सांगायला आलोय.
हा हा मग काय मुद्दा काय?
तर सात आठ दिवस झाला आमचे ब्लॉग येत नव्हते, कारण तर टाकणार होतो बरं का ब्लॉग, पण
हा पण काय आहे ना, ह्यांना काढू वाटत नाही.
आळस आळस आलता.
आळस आळस हा माणसाचा शत्रू असतो.
हा तर आळस बिळस तसं काय सुद्धा नव्हतं, आलं नव्हतं. जरा गाण्याची रीच वाढेल म्हणून सात आठ दिवस ब्लॉग सोडले नाहीत.
मग काय आलत मग काय आलत
म्हणलं जरा गाणं व्हायरल होती म्हणलं, वाढ दे म्हणलं, बघू दे म्हणलं मित्रांनो आपल्या गाणं. त्याच्यामुळे सात आठ दिवस ब्लॉग टाकले नाहीत. भरपूर लोकांचे मेसेज आले की तुमचे ब्लॉग काय येत नाहीत, असं तसं काय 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 मेसेज आले. तर आता इथून पुढे कंटिन्यू आमचे डेली ब्लॉग येतील. अजून मित्रांनो तुम्हाला एक अजून एक खुशखबर द्यायची आहे मला की माझं अजून एक गाणं येते नवीन.
काय?
तर ह्याच्यात <laughs> हिरोईन रितू नाही आहे, हिरोईन दुसरी आहे.
ह्यांनी जाम मार खाल्लाय.
ते मी तुम्हाला काय ती व्हिडिओ काढून नाही दाखवला, कारण की जाऊ द्या म्हटलं, भांडणाचा विषय नको आता.
कोणाचा कोणाचा मार खाल्ला?
ह्यांनी इतका जाम मार खाल्ला, इतकं धुतलंय इतकं धुतलंय, म्हणून खरं तर आहे ना एवढे दोन तीन दिवस ब्लॉग येत नव्हते.
हम्म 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 असं काही सुद्धा नाही मित्रांनो, असं काही सुद्धा नाही मित्रांनो.
असं खरं बोला की मला विषय काय, मला घेतलं नाही.
हम्म. हा
हा गाण्यामध्ये मला घेतलं नाही, दुसऱ्या पोरीसोबत करताय वय.
काढणार, अजून काढणार, अजून चार पाच गाडी काढणार, अजून ती गाडी व्हायरल करणार.
मग दोन तीन दिवस दोन तीन दिवस हे गाल असे सुजले होते <laughs> म्हणून यांना व्हिडिओ काढू वाटला नाही यांना.
हा मित्रांनो असं काय सुद्धा नाही. तर आपल्या विनूभाईनं हॉटेल ओपनिंग केलंय, तर त्या हॉटेल ओपनिंगच्या राड्यामध्ये जरा बिझी होतो मी थोडं.
हा त्या हॉटेलच्या ओपनिंग मध्ये असं मास्क लावून फिरत होता माणूस, कारण की असा असा गाल फुगले होते दोन्हीचे दोन्ही.
हा काय सुद्धा नाही, बिझी होतो. काय पण खोटं बोललो फेकू नको लागा काय पण काय लोकांना खरंच वाटेल ती जी खरं आहे तसं नको.
मग खरं जी खरं आहे ती खरंच आहे ना, जी रिअल आहे ती रिअल आहे.
जरा जरा खरं बोलायला शिकत जा काय पण, खोटं बोलत जाऊ नको काय पण.
हा हम्म मार खाल्ला आता हे खरं बोलायचं नाही आहे का नाही?
हा मित्रांनो असं काय सुद्धा नाही बरं का.
मग काय.
तर विनूभाईच्या हॉटेलची ओपनिंग होती, त्यात जरा धावपळ झाली. विनूभाईचं हॉटेल ओपन झालंय आता एक तारखेपासून जेवायलाच जेवण सुरुवात होणार आहे, बोकडाचं मटण होणार आहे.
हम्म
मी तर काय खात नाही म्हणजे, कारण तर चैत्र महिना लागलाय आता, आहे का नाही?
हम्म सगळं खातात, खोटं बोलतात.
ए चैत्र महिन्यात खात नाही मी, माहिती आहे ना?
हम्म नाही माहिती.
चैत्र महिन्यात रिअलमध्येच खात नाही मी. तर चैत्र महिन्यात मित्रांनो मी खात नाही. आता आम्हाला कुठं सोनारी सोनारीला पण जायचंय, कारण तर आमचं कुलदैवत ती. आता आम्ही सोनारीला दर्शन घ्यायला घ्यायला जाणार आहे जोडीनं.
जोडीनं नेहमीच आपण जोडीनच जातो आणि घरचे पण असतात.
जोडीनं म्हणजे मग सांगतोय, मग पब्लिकला सांगतोय. हां तर आमच्या फॅमिलीसोबत, घरच्यांसोबत, सगळ्यांसोबत.
हा नाही नाही गेल्या वर्षीचा पण त्यांनी ब्लॉग बघितला असेल.
हां तर तिथं मी टाकलं होतं, टायटल टाकलं होतं, <laughs> देवाला गेल्यावर केली रितुरा बाहेरसोबत भांडण. <laughs>
टाकणार आहे.
हा मागच्या वेळेस तर सांगतो टायटल, तो असं केलं आहे की अगं सगळ्या लक्षात आहे माझ्या, काय विसरलो नाही मी.
हा अजून आहे लक्षात ती. हा मग मग माझं का लक्षात राहत नाही?
मारती कशाला, मारती कशाला,
हा मी काय म्हंट मी मी काय म्हंटल लक्षात का राहत नाही?
काय
हा इथं जायचं तिथं जायचं म्हटलं कसं म्हणता, अरे लक्षातूनच गेलं माझ्या.
बरोबर आहे ना, तू बोलायला लक्षात नाही जातं माझ्या.
हा
तर मित्रांनो आरू झोपली, तर आता हिला जरा ही म्हणते मला फिरवून आणा, मला ज्यूस प्यायचा आहे. तर हिचं काय ना काय सारखंच फरमाईश असते, पण मी काय आता हिला काय फिरायला नेणार नाही कुठं, आणि हिला काय ज्यूस पण पाजणार नाही, कारण तर हिने माझी कुठली गोष्ट ऐकली नाही.
का का
कारण तर
काय ऐकायची तुमची? तुम्ही माझं ऐकलं, तुम्ही गाण्यात काम का केलं?
कुठल्या कुठल्या गाण्यात ते गाणं नवीन येणार आहे मित्रांनो. तर आपलं नवीन गाणं अजून एक येत आहे बरं का, त्या गाण्याचं हा हा हा
आणि ती गाण्यामध्ये दुसरी मुलगी आहे, त्या गाण्यामध्ये दुसरी मुलगी आहे. तर लवकरात लवकर ना ती गाणं बघा आणि पूर्ण बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कोण चांगली दिसती म्हणून.
काय
म्हणजे नको
<laughs>
चांगली दिसते म्हणजे ह्यांच्या सोबत चांगली दिसती कोण असं म्हणायचं, नाही तर भलतच कमेंट करते. मला अचानक क्लिक झालं डोक्यात की आपली
काय झालं आता?
बोल म्हणजे कमेंट करणारे आपले खूप हार्ड आहे लोक, विषय हार्ड आहे.
नाही तर मित्रांनो मला वाटलं नव्हतं की मला वाटलं नव्हतं की बाबा गाण्याला आपल्या इतक्या भारी भारी कमेंट येतील. खरंच मला ते कमेंट वाचून माझ्या डोळ्यात पाणी आलं, इतकं भारी.
आणि दुसरं गाणं बघून नक्कीच बघ बोला.
आणि जरा बोलू दे जरा थोडंफार. तर मित्रांनो इतकं भारी वाटलं ना तुमच्या कमेंट पाहून, मला असं वाटलं, मी विचार पण केला नव्हता की मला इतक्या चांगल्या कमेंट येतील म्हणून. तर आमच्याकडनं काही चुकी झाली असेल तर आम्हाला माफ करा. इथून पुढं आमच्या असं भांडणाचे व्हिडिओ तर नाही येणार आम्ही, म्हणजे भांडण मुळात आम्ही भांडण करणारच नाही, कारण मी तर भांडण करत नाही.
हम्म.
मी तुम्हाला हे सांगतो, भांडण करते फक्त ही बाई.
मी पण भांडण करत नाही, माणूस भांडण करत. बाय आता सुरुवात कोण करते हो?
नाही नाही भांडण करते माझी बायको.
हा आणि ही मिटवतात का तुम्ही?
काय ही माझी बायको आहे ना, ती भांडण करते. अजून मी मिटवत असतो, कुठल्या पण भांडणाला मिटवणारा फक्त मीच असतोय.
मिटवताय का? हा
Prasad Satav कुठं पण सरतापणा घेतो, त्याच्यामुळे भांडण मिटतात.
हा
नाहीतर आतापर्यंत ही भांडण लय लांब गेली असती. अजून आपण आपल्या गाण्यातनं तुम्हाला आहे ना म्हणजे काय दाखवण्याचा प्रयत्न केला की भांडणामध्ये तिथपर्यंत जाऊ शकतो माणूस. अजून खरंच मी तिथपर्यंत गेलो होतो. शेवटचा निर्णय खूप जण गेले ते, पण काय काय जणांनी जीव पण दिलाय त्याच्यामध्ये.
खूप जण तिथपर्यंत गेलते हो. खूप जणांसोबत असं घडलंय पण
पण कसं आहे ना, आपण त्याच्यामधनं तुम्हाला काय तर दाखवण्याचा प्रयत्न केला. अजून तो गैरसमज जो होता का गाण्यामधला, तो गैरसमज आम्ही चुकीच्या पद्धतीने दाखवला. म्हणजे आमचं झालं वेगळ्या कारणा वेगळ्या कारणावर भांडण झालं, पुरीचा विषय काय सुद्धा नव्हता त्याच्यामध्ये.
वेगळं झालं.
पण ते गाण्यामध्ये जरा चांगलं दिसावं म्हणून जरा ते मग गैरसमज जरा थोडा क्लायमॅक्स त्यात ॲड केलं.
म्हणजे ती जी शब्द आहे ना त्या शब्दावर बनवलं
हां, पण ती सगळी स्टोरी म्हणजे आपल्या ह्याच्यावरच होती. फक्त त्यात फक्त एक चुकीचं होतं की ती पोरगी जी दाख आपण दुसरी पोरगी जी दाखवली का, त्या पोरीमुळे आपली भांडण झाली नव्हती.
दुसऱ्या पोरीवर ना त्याचा काहीच विषय नव्हता.
असा काय सुद्धा विषय नव्हता. म्हणजे शेख मु
तसं काय जर असलं असतं तर तुम्ही जगले असते, असते जगले.
हा जगलो असतो ना अजून, आज बी असा व्हिडिओ काढत बसलो असता.
हा
तर मित्रांनो गैरसमज कशामध्ये झालता म्हणजे हिला मी रक्षाबंधनला सोडलं नव्हतं.
आता पण सोडत नाही हो. आता आता पण आता कसं होय.
नाही सोडणार, मला माझ्या बायकोला कुठं जाऊ दे वाटत नाही. हा कुठं कुठं मग राहणार की, मग आता बायकोसोबत राहतोय म्हणल्यावर मग राहणार की.
आणि मग तुम्ही का राहता तुमच्या घरी का? नाही नाही बायको सोबत राहावं की, तुमच्या घरच्यांसोबत का राहता?
हा असंच राहतो, आवडतं म्हणून राहतो.
नाही म्हणजे स्वतः म्हणजे घरच्यांसोबत राहायचं. मी म्हटलं दोन दिवस नाही सोडायचं तर जाऊ दे आता काय आता.
बघ आता तू पण राहते. नाही सोडलं मी मित्रांनो, झालं तर जरा त्याच्यामुळेच भांडण झालती.
हम्म. नाही पण हे खूप चांगले आहेत मला माहिती आहे, एक ना एक दिवस सोडतील मला घरी.
हा किती पण नादीवरी लावू द्या, आता तर मी नसतो सोडत, कारण तर इतक्या दिवस ही घरी राहून आली, बरोबर का?
आता कसं आहे,
बघ तिकडून पूजा पण आली, काय करायला आली बघ ती.
आता हे मला सोडणार आहेत.
तर मित्रांनो तिकडून यायला लागली, कोण आहे ती ओळखू शक.
आता कुठला आता आता कुठला सण येतोय इथे का?
हा
माझे माझे शब्द मागं धरणं कट करता, इकडून ही आलं इकडून ती आलं बोलताय. आता हे कसं आहे ना, मला आता कुठला सण येतोय,
आता कुठला सण येतोय, मी काय सण काय बघत बसत नाही, मला माहित नाही.
कुठला येतोय तुम्हाला माहिती शपथ आहे कुठला सण येतोय?
रक्षाबंधनच येईल आता.
हा ह्या रक्षाबंधनला हे मला आहे ना पद्धतशीर घरी पाठवणार आहेत का?
नाही ना आता नाही पाठवणार. ही सहा महिने घरी होती, सहा महिने नाही चार महिने घरी होती, चार महिने घरी राहिले म्हटल्यावर आता हा मी अजून नाही पाठवणार, आता नसतो पाठवत, काय संबंध नाही.
हा काय तुझ्यामुळेच भांडण झालं तेवढं लक्षात ठेवा. काय बघितलं की असं करतात.
नाही मित्रांनो ही चार महिने घरी राहून आली, तर मी आता का पाठवू हिला घरी? नाही पाठवणार. तर मित्रांनो आपला ब्लॉग कसा वाटला सांगा. आज असाच मज्जा मज्जात काढलाय ब्लॉग. काय आवडला असेल तर लाईक ठोका, आवडला नसेल तरी पण लाईक ठोका. अजून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका मित्रांनो.
शेअर करा
अजून आपलं गाणं कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि तुम्ही मला ज्यूस प्यायला नेते आता.
हा, चला आता घेऊन जाऊया.
चला.
चला बाबा ब्लॉग काढला एवढं म्हणल्यावर घेऊन जाऊ आता. Tata bye bye.